तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथील कुणबी समाज पंचायतच्या मालकीच्या जागेवर गावातील काही नागरिकांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कुणबी समाज पंचायतचे व्यवस्थापक विनोद सुखदेव इंगळे यांनी जळगाव जामोद तहसीलदारांकडे लेखी तक्रार देऊन अतिक्रमण हटवण्याची मागणी केली आहे. तक्रारदार विनोद इंगळे यांनी दिलेल्या अर्जानुसार मौजा सुनगाव येथील नझूल शीट नंबर 5, प्लॉट नंबर 729, क्षेत्रफळ 2562.20 चौरस मीटर ही जागा शासकीय अभिलेखाप्रमाणे चौकशी पंजीनुसार आणि सिटी सर्व्हे नकाशानुसार कुणबी समाज पंचायतच्या मालकीची आहे. या जागेचे व्यवस्थापन विनोद इंगळे यांच्या कुटुंबाकडे असून त्यांचे आजोबा कैलासवासी लक्ष्मण माधव इंगळे यांचे नाव या जागेवर कायम आहे. आजोबांच्या निधनानंतर या स्थितीचा फायदा घेत गावातील काही नागरिकांनी या जागेवर असलेले जुने कुंपण तोडून टाकले. तसेच विनोद इंगळे यांना दमदाटी करून त्या जागेवर नवीन तारेचे कुंपण घालून बेकायदेशीर कब्जा मिळवलाय. ही जागा पिढ्यानपिढ्या इंगळे कुटुंबाच्या ताब्यात असतानाही तयार करण्यात आलेले हे कृत्य पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचे अर्जात नमूद करण्यात आले आहे. या अतिक्रमणामुळे समाज पंचायतच्या कार्याला बाधा येत असून संबंधितांनी ही जागा त्वरित रिकामी करून देण्याची मागणी या निवेदनाद्वारे पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.